तुमचं पालकमंत्रीपद तुम्हाला लखला. अरे बाबा, परत हो पालकमंत्री बरं का. आमचं लेकरू मेले मेले त्याचे आर्त किंकाळी आम्ही मांडतोय आणि त्याचे जे आरोपी आहेत ते पकडण्याचा प्रयत्न करतो. कशाचा पालकमंत्री, कुठून आणलाय बाबा ही जत्रा? आणि माझा घेरलंय, मला अमकं केलं. तुला कोणी घेरलं बाबा? आम्ही कशाला घेरू? ते तुमचं तुमचं राजकारण चालू द्या ना तिकडं. राजकारणाचा विषय आहे का हा? हे फार भयानक भयानक आणि भयानक, याला वर्णनच कोणतं करावं. गदी माडगुळकर वगैरे असे काही आता नाही राहिलेले. त्यांच्या भाषेत ह्याचं वर्णन केलं तर फार बेकार वर्णन होईल असं मला वाटतं.
होणार आता.
मी कालच सांगितलं, मोर्चात सहभागी होणार आमचे लोक होणार आणि आम्ही नाही सहकार म्हणजे स हे जर सहभागी नाही झालो तर चपलाने मार कोणाचे खायचे आम्ही? उद्या लोक जोडे हाणतील ना, जो नाही यायचं ते नका काय ना, याच्यात आम्हाला काय करायचं? इतरांना जर वाटलं आम्हाला यायचं नाही तर येऊ नका, मी मात्र येणार.
केलेली.
धनुभाऊ, मी कालच सांगितलं मुंबई तकच्या कार्यक्रमामध्ये की आपलं विमान साठ हजारावरून खाली आणा. तुम्हाला राजकारण सुसायला लागले, तुम्हाला पालकमंत्रीपद दिसायला लागले, तुमचं पालकमंत्रीपद तुम्हाला लखला. अरे बाबा, परत हो पालकमंत्री बरं का. आमचं लेकरू मेले मेले त्याचे आर्त किंकाळी आम्ही मांडतोय आणि त्याचे जे आरोपी आहेत ते पकडण्याचा प्रयत्न करतो. कशाचा पालकमंत्री, कुठून आणलाय बाबा ही जत्रा? आणि माझा घेरलंय, मला अमकं केलं. तुला कोणी घेरलं बाबा? आम्ही कशाला घेरू? ते तुमचं तुमचं राजकारण चालू द्या ना तिकडं. राजकारणाचा विषय आहे का हा? कोणी एका जातीपातीचा धर्माचा विषय आहे का? अरे सगळेच लोक आता ते बीडची बैठक जे झाली ते राजकीय बैठक झाली का? ते सर्व समाज एकत्र येऊन बरं का, याच्यामध्ये वंजारी समाजाचे लोक उद्याच्या मोर्चात सहभागी होणार नाहीत का? होणार आहेत, सगळे लोक सहभागी होणार आहेत. मग सहृदय जेवढे माणसं आहेत ते बी होतील. तुमचे फक्त फेसबुक व्हॉट्सअप वरती गरळ वाकणारे लोक फक्त सामील होणार नाहीत, बाकी सगळा वंजारी समाज सुद्धा सहभागी होईल, मुस्लिम समाज होईल, सगळे लोक सामील होतील. आणि तुमचे जे पॉवरफुल मीडियावाले, मला माहिती आहे की मी सध्या ट्रोलर कोण आहे तर मीच ट्रोल आहे.